किती झाले रे? हे घे. उतरला एकदाचा. हे तुम्ही घरंदाज आहात, तेव्हा साड्या वगैरे जरा सांभाळून वागा, समजलं? लोक तुम्हाला विचारणार नाहीत, आम्हाला विचारतील कसल्या बायका केल्या म्हणून.
आता तुम्हीच पसंत केलं, मग कशाला बोंबलताय?
हात काढ.
अरे दादा, त्या लीलाबाईला तरी आपण किती दिवस फसवायचं रे?
काय रे,
आणि हे सोंग किती दिवस टिकवायचं?
हो
अरे पण त्याला आता काही इलाज आहे का? आपल्याला जागेची निकड हे तर खरे, आपण दुसरी जागा शोधतो हेही खरे.
हो हो.
अरे काढायला लागतील 2-4 महिने इथं.
माझी काही धडकत नाही रे.
असं हातपाय काढून चालायचं नाही. एक तर खरंय की आपण त्यांचं काही नुकसान करत नाही,
नाही
हो,
आपण त्यांना लुबाडीते नाही ना?
अजिबात.
नाही नाही.
काही काळापुरतं आपल्याला नाटक करावं लागणार आहे.
अरे पण आम्ही एक्झॅक्टली करायचं तरी काय?
काही नाही, तुम्ही बायका म्हणून इथं वावरायचं.
हा.
या सुधीरला नोकरी आहेच, आपण सरळ सांगायचं की ही सुधा बँकेत नोकरीला आहे, म्हणजे घराबाहेर पडताना तो सुधा म्हणून बाहेर पडेल आणि कुठेतरी कपडे बदलून सुधीर म्हणून नोकरीवर जाईल.
ओ हा, मी माझ्या नोकरीची खटपट कशी काय करायची?
<laughs> अरे सगळ्यांनीच घराबाहेर पडून नाही भागायचं बाबा. घरातली करती सवरती बाई तू आहेस, तुला घर सांभाळावंच लागणार आहे. थोरली जाऊ बाई म्हणून तुला काहीतरी करावंच लागेल की नाही?
म्हणजे साल्यानो तुम्ही सगळे घराच्या बाहेर आणि मी एकटाच घरात.
जा ना बाबा, तू पण बाहेर जा, पण पार्वती म्हणून जा, म्हणजे लोकांना संशय येणार नाही.
हा, मग पारू
अरे पण दादा,
नो चर्चा, आता नो चर्चा.
हा.
आणि हे बघा बायानो, तिथं गेल्यावर त्या म्हातारीच्या पाया पडा, नाही तर उभ्या राहिला अशाच.
हो हो
नाही नाही, ही असंच करते.
हे काय इथूनच तिथे गेल्यावर चल.
हो, प्रॅक्टिस.
चला.
या या या, अगदी वेळेवर आलात. मी तुमचीच वाट बघत होते.
यावंच लागलं ना. नमस्कार नमस्कार, तुम्ही मला ओळखताच, मी धनंजय माने आणि हा माझा बायको पार्वती.
नमस्कार. हो हो हो. हा,
हो, पाया पडते. हा
आयुष्यमान भव.
शालीन आहे, शालीन आहे.
हो हो, अगदी भक्कम बायको मिळाली हो तुम्हाला.
हा, ती तिकडची कोल्हापूरची आहे ना, व्यायामशाळेत होती.
हो का?
अहो पण तुम्ही आम्हाला आहोत आहो काय म्हणताय, आम्ही तुम्हाला एकदम मुलासारखे.
हो ना. तुम्हाला काही मुलं बाळ?
हा, परमेश्वराच्या मनात असेल तेव्हा.
<laughs>
हा माझा भाऊ शंतनू,
नमस्कार.
नमस्कार.
माझा धाकटा भाऊ, आणि ही सुधा त्याचा बायको.
हा हा हा.
नमस्कार करते. हा,
अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. वा, जोडा अगदी छान शोभतोय हो.
तोंडात मारण्यासारखा सगळ्या जोडप्यांच्या.
हा हा.
महिन्यापूर्वी त्यांचं लग्न झालं.
हो का?
ही सुद्धा बँकेत नोकरी करते आणि हा शंतनू आहे ना, हा डॉक्टरकीचा अभ्यास करतो.
हा हा. तुझी बायको पण नोकरी करते?
घ्या, आता सगळ्यांनीच नोकरी करायचं ठरल्यानंतर मग घराकडे कोण बघणार नाही का, असं आहे ना.
हो, तेही खरंच आहे म्हणा. <laughs> हा हो हो, जा ना.
याच खोल्या ना आमचं सामान नेऊन ठेवू,
तुम्ही आल्यामुळे किती आधार वाटला मला.
आम्हालाही आधार वाटला ना.
<laughs>
चला
येते. हा, चल ग.
हा हा. <laughs>
हो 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 हो. 2 तासात कंटाळा आला. या बायका जन्मभर साड्या कशा नेसत असतील ना रे?
अरे बायकांचा जन्म नको रे बाबा.
हो,
अरे काय झालं, मी काढू नकोस आणि पटकन कुणीतरी आत आलं म्हणजे मग.
का आतमध्ये टोचायला लागला. हो,
अरे बाबा, पण ह्या सगळ्या गडबडीत जेवणाचा डबा आणलाय ना, भूक लागली जाम. सुधा चल ताटा वाटायला घे, चल.
सॉलिड लागले रे.
अडले माझं खेटर.
अरे दादा, ही कसली बायको आणून दिलीस मला? माझं हुकूम ऐकत नाही म्हणजे काय?
तुझं एक बरं आहे रे,
तुझी बायको निदान दिसायला तरी बरी आहे. मला या रानरेड्याशी संसार करावा लागणार.
आणि मला गेंड्याबरोबर करावा लागणार तो.
खोलीमध्ये चल.
हा?
आपली खोली ती आहे ही.
येते ना जाऊ बाई.
हो, चल.